नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, एक म्हण आहे की जेव्हा योद्धा शरण येत नाही ना, तेव्हा त्याला बदनाम केलं जातं. असंच काहीसं चित्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या चालू आहे. आणि राजकारण किती नीच प्रवृत्तीवर गेलेलं आहे आणि किती खालच्या स्तरापर्यंत गेलेलं आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे महाराष्ट्राचं सध्याचं राजकारण. या राजकारणामध्ये कोण कोणावर कशी चिखलफेक करेल आणि कोण कोणाचे चारित्र्यहनन कसं करेल याबद्दल सांगताच येत नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये जो लोढा प्रकरण आहे आणि जो हनी ट्रॅपचं प्रकरण आहे त्याबद्दल खूप साऱ्या चर्चा चालू आहेत. आणि याच चर्चामध्ये एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजनवर आरोप केलेले आहेत. आता गिरीश महाजन हे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मंत्री म्हणून आहेत आणि मंत्री म्हणून असताना त्यांच्यावर हे आरोप झालेले आहेत. आता त्यांच्या आरोपाचं खंडन त्यांनी तर केलेलं आहे, परंतु ज्यावेळेस आपल्यावर आरोप होतात आणि त्यावेळेस अशा आरोप झालेल्या व्यक्तीलाच बदनाम करायचं याचं चांगलं कौशल्य या नेत्या लोकांकडे असतं. आता तुम्ही आजची न्यूज पाहत आहात की एकनाथ खडसे यांचे जावई यांना अंमली पदार्थ घेताना अटक करण्यात आली. पुण्यामध्ये रेव्ह पार्टी करताना त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आणि ही अटक केल्यानंतर सकाळपासून महाराष्ट्राच्या ज्या वृत्तवाहिन्या आहेत, ज्या बातम्या आहेत, जे संकेतस्थळ आहेत, तिथे फक्त आणि फक्त हीच बातमी दाखवली जात आहे की एकनाथ खडसे यांचे जावई यांना रेव्ह पार्टीमध्ये अटक करण्यात आलेली आहे, अंमली पदार्थ सेवन करताना त्यांना अटक करण्यात आलेला आहे. आता याचा व्हिज्युअल पुरावा हा कुणाकडे आहे तर तो पोलिसांकडे आहे. ज्यावेळेस पोलिसांनी तेथे छापा टाकला, छापा टाकल्यानंतर पोलिसांच्या हातामध्ये ज्या गोष्टी आल्यात त्यानुसार पोलिसांनी ही बातमी कुणाला दिली, मीडियाला दिली आणि मीडिया त्या बेसवर, पोलिसांच्या स्टेटमेंटच्या बेसवर या बातम्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवत आहे. आता एक गोष्ट यात क्रोनॉलॉजी लक्षात घ्या. यामध्ये क्रोनॉलॉजी अशी की एकनाथ खडसे यांनी ज्यावेळेस महाजनावर आरोप केले त्यावेळेस महाजनांकडे याच्याकडे जास्त प्रत्युत्तर देण्यासारखं दुसरं काही नव्हतं. त्यावेळेस ते त्यांच्या मुलाबद्दल बोलायला लागले. मुलाबद्दल बोलता बोलता ते खडसेंना व्यक्तिगत बोलायला लागले आणि व्यक्तिगत बोलता बोलता आता डायरेक्टली त्यांनी हे स्कॅन्डल आणि हे बाहेर आणलं, असं तर एक माझं व्यक्तिगत मत मला वाटते. कारण योद्धा जर कधी शरण येत नसेल ना तर त्याला बदनाम केलं जातं. याच प्रकारचा हा कट कारस्थानाचा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. कारण ठीक आहे, तिथे पार्टी करणं कोणाचाही, पार्टी कुणी पण करू शकते. पार्टी करणं हे आपल्या स्वतःच्या घरामध्ये बसून किंवा फ्लॅटमध्ये बसून आपण बंद दाराआड पार्टी करू शकतो. अशाच प्रकारची पार्टी जर तेथे चालू असेल आणि पार्टी चालू असताना पोलिसांनी तिथे छापा टाकला, पोलिसांनी छापा टाकल्यानंतर तिथे अंमली पदार्थ आहेत हे पोलिसांचं स्टेटमेंट बाहेर येतं आणि मीडिया त्या ट्रायलच्या बेसवर पूर्ण बातमी छापून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पब्लिश करते. तर या क्रॉनॉलॉजी मागे सरकारचाच काहीतरी हात आहे एवढं मात्र एक सामान्य नागरिक म्हणून माझ्या लक्षात येते. आणि हीच क्रोनॉलॉजी त्यांनी वापरून खडसे यांना नामोहरण करण्यासाठी, खडसे यांना त्या जे आरोप केला आहे त्याच्यापासून डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी ही खडसेंच्या जावयांना त्यामध्ये अडकवून खडसे यांचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न सध्या तरी होताना दिसत आहे. मित्रांनो, आता तिथं रेव्ह पार्टी चालू होती, अंमली पदार्थ होते, काय होतं, ह्या गोष्टी सध्या हळूहळू हे केल्यानंतर बाहेर येतीलच. कारण मीडियाने आत्तापर्यंत सगळ्या बातम्या ज्या दाखवल्या आहेत त्या त्याच बाजून दाखवल्यात, जे ज्या प्रकारे त्या दाखवायला पाहिजे होत्या त्याच प्रकारे दाखवल्यात. कारण की पोलिसांच्या स्टेटमेंटच्या आधारावर पूर्ण मीडिया ही हे देत आहे, स्टेटमेंट देत आहे. सो या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आपल्याला काय वाटतं, तिथे रेव्ह पार्टी चालू होती की सरकारचाच किंवा गिरीश महाजनांचा या स्कॅन्डल मागे काही हात आहे, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.